नमस्ते सर्वांना, Ravina Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज हे बघा आम्ही चिकन आणलेलं आहे. तर हे अर्धा किलो चिकन आहे. तर मी तुम्हाला कोकणी पद्धतीमध्ये चिकन बनवून दाखवणार आहे. तर हे हे बघा इकडं मी कांदे दोन तीन घेतलेले आहे आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. ते आता हे कांदा आणि खोबरं मी भाजून घेते. ते बघा मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता मी पहिला कांदा भाजून घेते. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर मी बारीक गॅसवर कढई तापलेली आहे आपली, तर बारीक गॅसवर मी चांगला लालसर करून घेणार आहे. एकदम असं काळा नाही करायचा, व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. तर मी व्यवस्थित चांगलं भाजून घेते आता. हे बघा आता मी बिना तेलाचं आहे ना थोडंसं चांगलं परतून घेतलं आहे. तर आता मी थोडासा कलर आलाय गुलाबी कलर. तर आता मी याच्यामध्ये तेल घालून घेते आणि पूर्ण चांगलं परतून घेते. बघा मी एक पळी तेल घालून घेते. चांगलं गॅस बारीक करते आणि चांगलं मऊसूत भाजून घेते. ते बघा आपला कांदा आता चांगला फ्राय झालेला आहे. तर आता मी कांदा काढून घेते आणि खोबरं भाजून घेते. पुन्हा हे वाटण आपल्याला तेलामध्ये फ्राय करावंच लागणार आहे. ते मी ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. तर आता हे चांगलं भाजून घेते. पहिलं जरासं कोरडंच भाजून घेते, नंतर तेल घालते त्याच्यामध्ये, म्हणजे चांगलं आपलं भाजून येतं. ते बघा आपलं खोबरं पण आता भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि वाट थंड झाल्यावर वाटून घेते. हे बघा मी चिकन आहे ना स्वच्छ धुवून हळद मीठ लावून अर्धा तास ठेवलेलं होतं. तर आता मी हे बघा वाटण वाटून घेतलेलं आहे, हे बारीक वाटलेलं आहे. आणि आता हे कढई इकडं ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता मी फोडणी देते. हे बघा आता हे फोडणीमध्ये मी कांदा घालून घेते. ते बघा आपला आता कांदा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे तिखट घालून घेते, म्हणजे घरचंच तिखट आहे, गरम मसाला मिक्सवाला, हे दोन चमचे घालून घेते. आणि ह्याला मी हळद लावलेली होती चिकनला, तरी पण थोडीशी हळद याच्यामध्ये घालते आणि चांगलं हलवून घेते. आणि याच्यामध्ये एक चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट घालते. हे बघा मी चांगलं फ्राय करून घेते.
आता हे आपलं फ्राय झालेले आहे. तर त्याच्यामध्ये हे मी जे वाटण केलं ते वाटण सर्व घालून घेते कांद्या खोबऱ्याचं. तर मी रस्सा नाही बनवणार आहे, सुकं चिकन बनवणार आहे. आता हा मसाला मी आपलं तेल सुटेल तोपर्यंत चांगला फ्राय करून घेते. खोबरं फ्राय झालेलं आहे, कांदा खोबरं, आणि याला तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी चिकन घालून चिकन चांगलं फ्राय करून घेणार. तोपर्यंत याच्यात पाणी नाही घालणार, कारण ते चिकनला आपले जो हिमूसपणा असतो ते निघून जाईल. मग मी चांगलं आता तेलामध्येच याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घेते. मी आता काय करते, गॅस थोडासा फ्लेम वाढवते आणि चांगलं फ्राय करून घेते. म्हणजे काय होतं, चिकन पण तेलामध्ये फ्राय झाल्यासारखं होईल. त्याच्यानंतर मग गरम करून पाणी घालते. चिकन आता चांगलं तेलात फ्राय झालेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते. ते मी गरम पाणी केलेलं आहे, जास्त पाणी नाही घालणार मी, थोडंसं पाणी घालून घेते. ते बघा पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता मी चिकनला पहिला हळद आणि मीठ लावलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ मीठ काय आता घातलेलं नाही आहे. मग नंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार. आणि याच्यामध्ये आता मी गरम मसाला घालते. मी गगनगिरी गरम मसाला घेतलेला आहे, कोकणातलाच आहे. तर हे दोन चमचे मी, म्हणजे पोह्याचा एक चमचा. आता गॅस बारीक करते आणि मंद आचेवर दहा पंधरा मिनटं ठेवून देते. बघा आपली चिकन थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.